दर्पण न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय Babasaheb Shankar Patil, Shri Swami Samarth milk and milk agro products, Kasba Walwe, taluka Radhanagari, जिल्हा कोल्हापूर. आमच्याकडे दूध, तूप, दही, श्रीखंड, खवा, आम्रखंड, बासुंदी, क्रीम, बटर, ग्रीन पीस, वटाणा आदी उत्पादने होलसेल मिळतील. संपर्क फोन नंबर प्रदीप डवर एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस एक्क्याण्णव, सचिन पाटील एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस ब्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास वीस त्रेचाळीस चव्वेचाळीस, संदीप चौगले एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस पंच्याण्णव, डॉक्टर शरद पाटील एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस सत्त्याण्णव, कृष्णात खामकर एकोणनव्वद छापन्न शून्य पाच बत्तीस शून्य एक, ज्योतिराम खामकर एकोणनव्वद छापन्न शून्य पाच बत्तीस शून्य दोन. शिवाजी तरुण मंडळाचा सम्राटनगर स्पोर्ट्सवर तीन गोलनी मात, तर वेताळ तालीम मंडळाचा फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळावर तीन गोलनी विजय. Shahu Chhatrapati K S A football league स्पर्धा. Shahu Chhatrapati K S A football league स्पर्धेत आज दुपारच्या सत्रात झालेल्या सामन्यामध्ये शिवाजी तरुण मंडळाने सम्राटनगर स्पोर्ट्सवर तीन शून्य तर वेताळ तालीम मंडळाचा तीन दोन गोलनी फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळावर मंडळावर विजय मिळवला. शाहू स्टेडियमच्या हिरवळीवर कोल्हापूर स्पोर्ट्स आयोजित Shahu Chhatrapati K S A football league सामने सुरू आहेत. दुपारच्या सत्रातील दुसरा सामना शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध सम्राटनगर स्पोर्ट्स यांच्यात खेळवला गेला. पूर्वार्धात दोन्ही गोल क्षेत्रात चेंडू फिरताच राहिला. संकेत अनिल साळुंके, योगेश कदम, करण चव्हाण बंदरे, कुर्शीद अली संकेत, नितीन साळुंके यांनी केलेल्या चढाया सम्राटनगर स्पोर्ट्सन हाणून पाडल्या. पूर्वार्धात हा सामना सामना गोल शून्य असा राहिला. उत्तरार्धात त्रेचाळीसाव्या मिनिटाला सम्राटनगर स्पोर्ट्स खेळाडूंच्या गोंधळाचा फायदा उठवत शिवाजीच्या करण चव्हाण बंदरे यानं त्रेचाळीसाव्या मिनिटाला गोल करून संघाचं खातं खोललं, तर अवघ्या शेहेचाळीसाव्या मिनिटाला शिवाजीच्या इंद्रजित चौगलेनं मैदानी गोल नोंदवत सम्राटनगर स्पोर्ट्सवर दोन शून्य गोलनी आघाडी मिळवली. शिवाजी तरुण मंडळाच्या संकेत अनिल साळुंकेच्या कॉर्नर पासवर संकेत नितीन साळुंके यानं सत्तावन्नाव्या मिनिटाला हेडद्वारे गोल नोंदवला. संकेतच्या या गोलचं शिवाजीच्या समर्थकांनी टाळ्या वाजवून कौतुक केलं.
सम्राटनगर स्पोर्ट्सच्या ओंकार जाधव, निरंजन कामते, अभिषेक सिंग, युनुस नदाफ यांनी केलेलं शर्थीचं प्रयत्न वाया गेलं. दुसऱ्या एका सामन्यात वेताळ ताळ तालीम मंडळाचा तीन विरुद्ध दोन गोलनी फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळावर विजय मिळवला. शनिवार अकरा जानेवारी रोजी प्रॅक्टिस फुटबॉल क्लब विरुद्ध पाटाकडील तालीम मंडळ ब यांच्यातील सामना दुपारी दीड वाजता, तर पाटाकडील तालीम मंडळ अ विरुद्ध संयुक्त जुना बुधवारपेठ यांच्यातील सामना दुपारी चार वाजता खेळला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.